नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि खमंग अशी जवसाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जवसाची चटणी करण्यासाठी मी इथं एक वाटी जवस घेतलेले आहेत बघा. एक वाटी भरायला थोडेसे कमी आहेत. साफ करून स्वच्छ नीट करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात, त्याच्यामुळे जवस स्वच्छ करून घ्यायचं साफ करून. आणि एक चमचा भरून लाल तिखट घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे जवस भाजून घेऊया. छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मी जवस तव्यामध्ये भाजणार आहे बघा. एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मी ॲल्युमिनियमचा तवा घेतलेला आहे आणि तवा चांगला गरम झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जवस टाकूया आणि भाजून घेऊया. शक्यतो भांडा असं भाजण्यासाठी पसरट घ्यायचं, त्याच्यामुळे जेणेकरून जवस चांगले भाजले जातात बघा. कढई वगैरे अशी घेतली ना की खोलगट किंवा असलं ना की खाली जाऊन बसतं आणि सगळीकडून चांगले भाजले जात नाहीत. त्याच्यामुळे असं पसरट घ्यायचं भांडं घेताना. कढईसुद्धा तुमच्याकडे पसरट असेल तरी चालेल. मी म्हणून तर तव्यात भाजायला लागले बघा. इथं गॅस कमीच करायचा आहे आणि आपण चांगले जवस मध्यम तो बारीक गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत बघा. जवस गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच आपण चांगले खरपूस जवस भाजून घ्यायचे आहेत कुरकुरीत एकदम. जवस जर चांगले खरपूस भाजले ना की चटणीला सुद्धा चांगली खमंग अशी चव येते आणि खूप छान लागते चटणी. त्याच्यामुळे जवस चांगले खरपूस भाजून घ्यायचे एकदम बारीक गॅसवर. बघा एक दोन ते तीन मिनिटं झाले आहेत आणि जवस चांगले तडतड उडायला लागलेत बघा. तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल थोडासा असा. चांगले तडतड उडेपर्यंत आपण चांगले जवस भाजून घ्यायचे आहेत बघा. आता आणखीन आपण एक दोन मिनिटं तरी भाजून घेऊया मंद गॅसवरच. बघा जवस आपले छान भाजलेले आहेत. एक पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि जवस छान खरपूस भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे ती हे जवस आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. भाजलेले जवस मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे एक पाच मिनिटं चांगलं थंड होऊ द्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर ह्याची चटणी बारीक करून बारीक करायची आहे. मी जवस थंड होण्यासाठी असं ताटातच ठेवले होते बघा. जवस आपले चांगले थंड झालेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ती जवस काढून घेतलेले आहेत.
आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, एक चमचाभर लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करायचं आहे, कमी जास्त. मी इथं जास्त पण तिखट नाही करणार आणि कमी पण नाही, मध्यम तिखट करणार आहे. तर इथं थोडंसं चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे आपण मिक्सरवर बंद चालू करत आपण फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला उखळामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये करायचे असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. खूप छान लागते उखळामध्ये वगैरे केलेली सुद्धा चटणी. मी इथं मिक्सरवर करणार आहे. चला मग आता आपण बंद चालू करत मिक्सरवर चटणी बारीक करून घेऊया. बघा मी अशा प्रकारे करून घेतली जवसा चटणी बारीक. जास्त बारीक पण करायची नाही, थोडीशी अशी जाडसर मी केलेली आहे बघा. एकदम बारीक पण केली की छान नाही लागत, अशी थोडीशी जाडसर केली ना की दाताखाली छान कुरकुरीत छान लागते आणि खमंग लागते. आणि बघा मिक्सरचं भांडं भरायला जरा कमी घेतलं होतं, त्याच्यामुळं फिरायला जागा त्याच्यात जा राहत नाही ना, त्याच्यामुळं जाडसर होते. जर कमी कमी जर करून केलं ना, हे जर दोन वेळा केलं असतं तर एकदम बारीक झाली असती. त्याच्यामुळे मी एकदमच सगळे जवस टाकले आणि बंद चालू करत फिरवून घेतलं. म्हणजे जास्त टाकल्यामुळं का त्याला फिरायला जागा नाही राहत आणि की जाडसर होते बघा. छान झाली आपली चटणी जवसाची, खमंग अशी एकदम कुरकुरीत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा जवसाची चटणी, उन्हाळ्यामध्ये जेवणाची चव वाढवणारी आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी वगैरे खूप छान लागते जवसाची चटणी किंवा भाकरी, कांदा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते जवसाची चटणी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.